राज्य सरकारने नुकतेच बजेट जाहीर केलं आहे. याबाबत आज पत्रकार परिषद घेत मंत्री अतुल सावे यांनी अधिक माहिती दिली आहे. तसेच यावेळी पालकमंत्री पदाची विचारणा केली असता आमचं पालकमंत्रीपद असतं तर आम्ही ते भांडून घेतलं असतं, असं देखील मंत्री अतुल सावे यांनी सांगितलं आहे.
आपल्या
बरोबर सावे साहेब, किती वेळा कॉम्प्रोमाइज करणार तुम्ही दरवेळेस?
कॉम्प्रोमाइजचं नाही आहे. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, शिवसेना संभाजीनगर हे शिवसेनेचा होता, लोकसभेचा खासदारही त्यांचा निवडून आला, त्यांचेच पालकमंत्री होते. जर आमच्या पालकमंत्री असतं तर आम्ही भांडून घेतलं असतं, पण आता शेवटी त्यांचा आहे आणि त्यांनी ते त्यांना वाटलं की नाही अतुल सावे चांगलं काम करू शकतो तर ते मला देतील.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिवेशन असेल किंवा तुमचे निर्णय असतील हे प्रभावशाली ठरतील, मात्र हे सरकार जे आहे हे जास्त दिवस नाही, फक्त दोन ते तीन महिन्यांचंच राहिलेलं आहे, त्यानंतर सरकार बदलेल असे संजय राऊत म्हणतायत. आणि
संजय राऊतांनी आतापर्यंत इतके विषय बोलले, त्यातले नव्याण्णव टक्के निर्णय त्यांचे सगळे खोटे झाले. आणि कसं असते, रोज सकाळी काहीतरी नरेटिव्ह घेऊन बोलायचं म्हणून ते बोलतात. त्यांच्या बोलण्याला आम्ही खूप लाईटली घेतो, आम्ही काय खूप सिरियसली घेत नाही. आमच्याकडे त्यांना उत्तरही द्यायची आम्हाला गरज वाटत नाही, आणि ते काय त्यांचं महत्त्व काही नाही. रोज सकाळी काहीतरी नऊ वाजता बोललं पाहिजे ही त्यांची हे आहे, आणि त्यांच्या बोलण्याला आम्हाला आम्ही त्याला बिलकुल महत्त्वच देत नाही.
जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवणं तुम्हाला आवडेल का?
शंभर टक्के जबाबदारी मिळाली तर कोणाला आवडत नाही. अतिशय महत्त्व या बजेटमध्ये देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या सर्व सोयी करण्याचा निर्णय या बजेटमध्ये ज्या पद्धतीने निधीची उपलब्धी केली आहे त्यावरून आपल्या सगळ्यांना लक्षात येईल की वारकरी प्रतिमाला सगळ्यांसाठी विचार करून या दिंडी आणि पंढरपूरच्या वारीसाठी लोकांचा विश्वास झाला पाहिजे, त्यांना पण स्वतःचं सेफ्टी वाटली पाहिजे, त्याकरता या सगळ्या उपयोजना तयार करण्यात आलेल्या आहेत. तसंच महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा जो निर्णय मुख्यमंत्रींनी जे माझी लाडकी बहीण जे योजना जाहीर केली आहे त्याच्यामध्ये एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना, म्हणजे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे अशा सगळ्या महिलांना दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. त्याचा जवळजवळ दर वर्षाचा खर्च शेहेचाळीस हजार कोटी रुपये होणार आहे. प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये महिन्याला मिळणार आहेत, जेणेकरून त्या महिलेला जर तिची आर्थिक परिस्थिती असेल, तुला कशासाठी जरी लागत असतील, तिच्या औषधासाठी किंवा कोणाच्या उपचारासाठी किंवा दुसऱ्या कुठल्या अनेक गोष्टीसाठी, तर दीड हजार रुपया दरमहा त्या महिलेला दिला जाणार आहे. तसंच महिला सक्षमीकरणमध्ये पिंक रिक्षा हा एक जवळजवळ सतरा शहरामध्ये हा लागू करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये दहा हजार महिलांना या पिंक रिक्षा खरेदी करण्याकरता जवळजवळ ऐंशी कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसंच शुभमंगल सामूहिक नोंदणी विवाह योजनेच्या लाभार्थी पूर्वी दहा हजार होता, आता तो पंचवीस हजार करण्यात आलेला आहे. आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आहे त्या योजनेच्या माध्यमातून तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. जवळजवळ बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंब याचा लाभ घेऊ शकणार आहेत, कारण की त्यांचं रजिस्ट्रेशन आमच्याकडे ऑलरेडी आहे. महिला लघुउद्योजकांसाठी पुण्य श्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना अखिल भारतीय स्तरावर या महासंमेलनाचं राज्यात आयोजन केलं जाणार आहे. मुलींना मोफत शिक्षण जे म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसच्या अभियांत्रिकी असेल, वास्तुशास्त्र असेल, औषधा असेल, वैद्यकीय असेल, तसंच कृषी विषय असेल, या सगळ्यांना ज्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या खाली आहे या सगळ्या मुलींना विनाशुल्क शंभर पर्सेंट, म्हणजे पूर्वी आम्ही पन्नास टक्के आणि कमी देत होतो, आता यावेळेस शंभर टक्के त्यांचा शुल्क माफ केला जाणार आहे आणि त्यांना मोफत शिक्षण. त्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी पण अनेक योजना जाहीर केल्या आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत एकूण जवळजवळ ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाचं अनुदान देण्यात आलेलं आहे.